मित्रांनो, सुंदर असं निमसोडचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय सर्वांचा लाडका बकासूर आणि सोबत पाहिला गोटचं रॉकेट म्हणजे गोटचा सर्जा. नमस्ते.
नमस्कार.
काय आनंद आहे फौजी आज, कायम बक्यासोबत असता आणि
लय मोठा आनंद आहे, कारण लय दिवसातनं गाडी पळाली आणि या गाडीची सगळ्यांना आशा होती की गाडी लवकरात लवकर पळावी आणि आज गाडी पळाली, एक नंबर केला, खूप आनंद आहे.
किती दिवसानंतर साधारणतः एकत्र आली ही जोडी?
तरी एक 6 महिने झाले असतील मिनिमम.
हा बर बर.
त्याच्यानंतर गाडी पळाली आणि लोकांची खूप इच्छा होती गाडी पळावी आणि आज पळाली आणि एक नंबर केला.
हा.
नुसता गुलाल नाही, एक नंबर केला.
बर. आणि वैशिष्ट्य म्हणजे कडनं असू दे, कुठून पण असू दे, काय टेन्शन नसते या जोडीचं.
खूप आनंद. नाही नाही, ह्या गाडीचं काहीच टेन्शन नाही. आज पण बघा फायनलला गाडी सर्जाची गाडी खालीच तुटली, कडेने पूर्ण कडेने पळाला सर्जा आणि काहीच त्याच्यावर परिणाम झाला नाही.
हा. हा.
हाय या स्पीडनं पळाला बैल आणि एक नंबर झाला.
बरोबर. आणि काय जाणवतं या जोडीचं की बाबा पळताना एक वेगळं स्पीड लागतं या जोडी?
कारण ही जोडी नरमादी अशी पळते,
हा. आणि
थोडा कोण कमी पडला, खाली जरी पडला तरी एक वर गाडी खेचतो आणि जरी वर एखादा कमी पडला तरी खालून गाडी कोणतरी काढून घेत असतो.
हा. बरोबर.
हे महत्वाची खासियत आहे गाडीची.
हा.
आणि तोंडाला दोन्ही पण बैल वाढतात.
हा.
सेमीला पण गाडी जराशी अर्ध्यात थोडीशी पाठीमागच दिसत होती, पण निकालात गाडीनं निकाल घेतला.
बरं. शर्यत झाली फौजी आता, जे चाहते आहेत ते येऊन फोटो काढतायत, ते वेगळंच प्रेम एक आहे त्याचं आणि ते चाहत्यांसाठी पोहतो.
बरोबर आहे, कारण सगळे त्याला देव मानतात आणि तो देव आहे.
हा.
हे आता तुम्ही बघताय, सिद्ध होते. त्याच्या मागे किती फोटो काढायला माणसं.
फोटो सेशन चालू आहे तर त्याला पण कळते बा, शांत शांत थांबलाय तो.
तो एक क्षेत्रातला मास्टर ब्लास्टर आहे.
हा. हा.
सचिन तेंडुलकर म्हणलं तरी काय हरकत नाही.
बरं.
त्याच्यामुळे हा मास्टर ब्लास्टर आहे तो.
मास्टर भाषा तेंडुलकर, सचिन तेंडुलकर, बकासूर.
जेव्हा जेव्हा तो क्रिकेट खेळत होता त्यावेळेस तो त्याच्या मर्जीने खेळत होता.
हम्म.
कुठली मॅच खेळायची, कुठली मॅच आराम करायचा, तो त्याच्या मनाचा राज आहे.
बरं. हम्म. आणि एक वेगळाच उत्साह प्रेक्षकांमध्ये पाहायला मिळाला आज.
हो हो, आज बघितला की किती लोक बघायला आली आणि ही जोडी सगळ्यांची आवडते, त्याच्यामुळं सगळी लोक त्या जोडीवर लय प्रेम करतात.
हा. इच्छा होती बरेच प्रेक्षकांची की यावी एकत्र बरेच आणि त्रिकूट एकत्र आलं म्हणावं लागेल, कारण चाचा पण मला वाटतं त्या दिवशी बसलेले बाकीच्या गाडीवरती, पण आज इच्छा होती बरेच प्रेक्षकांची बघण्याची.
हो हो, बरोबर <laughs> बरोबर बरोबर.
हा, काय सांगाल तुम्ही?
सगळ्या लोकांची इच्छा होती.
दुसरा बादशाह आमचा बकाच आहे.
थांबा.
हा.
सगळ्या लोकांची इच्छा होती आणि हे त्रिकुट एकत्र यावं आणि ते आलं आणि त्याचे परिणाम आता सगळ्यांनी आपण बघितला.
हा. बर.
एक नंबर झाला आणि या मैदानात हॅट्रिक केली त्यानं.
बर.
हे तिसरं पर्व आहे, तिसऱ्या पर्वात सलग 3 वेळा एक नंबर केला.
हम्म. निमसोडचं मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे या फाटीवरती आलाय आणि गुलाल कधी भेटला नाही असं कधी झालं नाही, ते कायम गुलाल.
हो हो, नाही नाही, क्वचितच असं मला तर नाही आठवत.
हा.
एक चोराडची फाटी आणि निमसोडची फाटी त्याला लय लके आणि इथं बिना गुलालाचा जात नाही तो.
बर. हा.
बकासूरचे कट्टर चाहते म्हणजे आमिर भाऊ पण आहेत. आमिर भाऊ नमस्ते.
नमस्कार.
काय एक आज लयच खुल्लय आज.
आज खुल्लाय म्हणजे मी कंप्लीट एक महिना झाला मैदानात नाही का, तर मी यात्रेत चालू आहे. ते जणांची कॉल आली की आमिर दादा तुम्ही आणि तुम चांगभलं चॅनेलवाले तुमची जोडी दिसत नाहीये. तर मी म्हणलं ते कामात आई शपथ, आज माझा देव आहे, खोटं बोलणार नाही.
नक्की का?
आता जी आपली जोडी आहे तुमच्या ना आमच्या असं का, तर जे आपण कष्ट करतोय सर्वांना आवडते का. प्रथम मी तुमचं करते की तुम्ही एवढ्या लांबून येतायसा, खरोखर तुमचं आज A1 जोडी बघायला भेटली महाराष्ट्राची. आपल्या गाडीवर बॅनर पण आहे आणि आपल्या देव बकासूरचा सर्वांना सगळ्यांना अख्खं कोकण आपण होतोय आणि खरोखर आज ती महाराष्ट्रात सिद्ध करून दाखवलं. आज ह्या जोडीनं आज प्रेक्षक एवढे होते की कमी कमी लाईव्हवर एवढे होते आज सेमीला. खरोखरच खट्टर आज सांगू शकत एवढं सांगा तेवढं कमीच आहे.
कोकणामध्ये पण भरपूर चाहते आहेत बाकीचे. आता तुम्ही कोकणातील यात्रा करताय, तर काय कसा रिस्पॉन्स मिळतो? म्हणजे भरपूर जण विचारत असतील तुम्हाला कुठे पळणार आहे, कसं पळणार आहे, पायरा काय असेल?
त्यामुळे मला दिवसातून एवढे कॉल येतात, पण सगळ्यांचे कॉल रिसीव्ह करतो मी. तर ह्या नंदीमुळं आणि सर्व नंदींमुळे मी एवढ्या उंचावर गेलोय. आणि आज कोकणात गेलो तर कोकणात एवढं प्रेम येते की कोकणात असं आहे की मी तिथं जर गेलो तर मला कुठली कमतरता करून देत नाहीत. का तर आपला देवाचा बॅनर असतो, येतात, फोटो काढतात, सेल्फी काढतात, सर्व आपल्या देव एवढे चाहते की घरोघरी त्यांनी काही काही ठिकाणी गेलेलो नाही तर मंदिरात फोटो लावलेला आहे. पण ते म्हणले व्हिडिओ करतो, पण त्यांनी काहीच म्हणले राहून देईल, पण खरोखर त्यांनी आज मंदिरात आपल्या देव बकासूर त्यांनी खरोखर फोटो उभा राहिले.
फोटो तेवढं प्रेम कमवलं त्याने, तेवढं चाहत्यांनी.
त्यांनी कोकणमध्ये लय म्हणजे छात्या त्याशी महाडला पण आम्ही गेलेलो तर ठेवून. आणि खरं म्हटलं तर सागर आणि निखिल त्यांचं खरोखरच योगदान म्हटलं तरी सुट्टी मेकर जे सागर आणि निखिलनं आज खरोखर जे योगदान दिलं का नाही आज देवासोबत, खरोखर म्हणजे भारी वाटलं. ते दोघं प्रत्येक झटत असतात. म्हणजे आज मोहिलात असो किंवा कोणा सर्व नंदी आज सर्व सुट्टी मेकर असो, गोरगरिबाचे ते व्हिडिओ सोडणार, सागर असो, निखिल असो आणि सुट्टी मेकर असेल, खरोखर त्यांना मानलं पाहिजे. आज सर्वांच्या आशीर्वादानं आपल्या देवाला एक नंबर झाली. ही सर्व प्रश्न विचार होती की ही जोडी कधी पळणार, खरोखरच आज आनंद झाला, एक नंबर केला.
फौजी धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि असंच तुमच्या चेहऱ्यावर हास्य दिसो आणि बाकी कायम गुलालात राहू हीच सदिच्छा करतो. धन्यवाद.